देशाच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्यांना, शिंदे गटाच्या मंत्र्यांना धक्कादायक अशी राजकीय करिअर संपवणारी महत्त्वाची बातमी आलेली आहे. शिंदे गटाला मोठा धक्का. शिंदे गटाच्या सर्वच मंत्र्यांना आली आहे नोटीस. त्या नोटिसीला उत्तर न दिलं तर कारवाई होण्याची दाट शक्यता. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय शिवसेना ठाकरे समर्थक मी शिवसैनिक लिहायला विसरू नका. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिंदे गटाचे नेते एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर गेले आहेत. ते दिल्लीत ठाण मांडून बसले असताना त्यांना एका मोठा धक्का बसल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. दिल्लीत ते कोणत्या कामासाठी गेले याची काही माहिती नसताना आता एक समोर महत्त्वाची माहिती आहे. शिंदे गटाचे नेते कितीही जरी म्हणाले की आम्ही सामाजिक आणि लोकांच्या हितासाठी अमित शहांची भेट घेतली आहे, परंतु त्यामागील वेगळाच उद्देश दिसत आहे असं राजकीय जाणकारांनी आणि नेत्यांनी म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर गेले आणि अमित शहांची भेट घेत आहेत, परंतु त्या भेटीमागे छुपे मतभेद महायुतीतील देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातील आहेत. कारण शिंदे गटातील सर्वच मंत्र्यांना आता प्राप्तिकर आयोगाची म्हणजेच इन्कम टॅक्स विभागाची सर्वच मंत्र्यांना नोटीस आली आहे. त्यामध्ये शिंदेंचे सुपुत्र श्रीकांत शिंदेसुद्धा असल्याची महत्त्वाची माहिती आणि दावा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सांगितलं आहे. या बातमीने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता रोहित पवार यांनी शिंदेंबाबत हे धक्कादायक असा आरोप आणि राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणारा दावा केल्याने आता शिंदे गट अडचणीत सापडलेला आहे. शिंदेंच्या सर्वच मंत्र्यांना प्राप्तिकर विभागाकडून नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. शिंदेंच्या या कुटुंबातील सदस्याला सुद्धा नोटीस आल्याची माहिती रोहित पवार यांनी दिलेली आहे. परंतु या नोटिसीमागे वेगळंच राजकारण असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. आता पक्ष आणि चिन्ह हे उद्धव ठाकरेंना मिळणार यात काही शंका राहिलेली नसताना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांच्याकडून पक्षसुद्धा शरद पवार यांच्याकडे जाणार असल्याची महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता हे दोन्ही पक्ष जेव्हा त्यांच्या मूळ प्रमुखांकडे येईल त्यावेळी या दोघांचा काहीच उपयोग राहणार नाही व जो काही राज्यात सत्तेचा पर्दाफाश भाजपाने केला होता, तसेच जी सत्ता भाजपाची आली होती तीच राहील, परंतु अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना दूर करून आपल्याच जोरावर सत्ता भाजपा राबवणार आहे. कारण शिंदे गटातील अनेक नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचे वाबाडे काढले, अनेकांनी भ्रष्टाचारात हात साफ करून घेतले, तसेच अनेकांनी फडणवीस सरकारचं नावसुद्धा खराब केलं आहे. त्यामुळे आता शिंदे गटाला अलगद सत्तेबाहेर काढण्यासाठीच ही खेळी असल्याची महत्त्वाची माहिती पुढे आलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात उद्धव ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे यांचे जे पदाधिकारी, नेते, उपनेते, जिल्हा प्रमुख हे काय करतात की पुन्हा एकदा ठाकरेंकडे येतात, परंतु उद्धव ठाकरे हे त्या गद्दारांना घेणार नाहीत अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण ज्या आमदार खासदारांमुळे पक्षचिन्ह गेलं त्यांना पुन्हा मातोश्रीची दारे उघडणार नाही असं त्यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं. त्यामुळे आता शिंदे गट मोठ्या अडचणीत आहे. इकडे पक्षचिन्हसुद्धा जात आहे, तसेच आपल्या मंत्र्यांना नोटिसासुद्धा येत आहेत. त्यामुळे शिंदे गटातील अनेक जण नाराज झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटाला आता भाजपा सत्तेतून बाहेर काढण्याची स्थिती निर्माण करत आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.